तिकडे काँग्रेसचे नेते Vijay Wadettiwar यांनी एक मोठा दावा केला. मोठ्या आकांना वाचवण्यासाठी लहान आकाचा एन्काऊंटर होऊ शकतो असा दावा वडेट्टीवार यांनी केला. बीडमधल्या मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख प्रकरणातला आरोपी वाल्मिक कराड सध्या सीआयडीच्या कोठडीत आहे. मात्र पुरावे नष्ट होण्याची शक्यता वर्तवली जाते, काहीही होऊ शकतं याची माहिती आपल्याला उच्च पदस्थांनी दिली आहे असं वडेट्टीवारांनी सांगितलं.
मोठ्या आकाला वाचवण्यासाठी या लहान आकाचा एन्काउंटरही होऊ शकतो. म्हणून पोलिसांना विनंती आहे की मोठ्या आकांना वाचवण्यासाठी याचा एन्काउंटर करू नका बाबा. हा बिचारा म्हणणार नाही, पण त्या मोठ्या आकापर्यंत जाण्यासाठी जर याचा वापर आहे तर तो पुरावा नष्ट होण्याची शक्यता सुद्धा मला काल एका अत्यंत विश्वसनीय माहिती जवळच्या एका उच्चपदस्थ अधिकाऱ्यांनी दिली. यावरून काहीही होऊ शकतं अशी शक्यता त्या संदर्भात प्रकरणामध्ये आहे.
Vijay Wadettiwar बोलायला हुशार आहेत, पण अशा पद्धतीचा छोटा आका आणि मोठा आका हे पहिल्यांदाच तुमची सर्वांची भाषा मी आज ऐकतोय. का कुणाचा एन्काउंटर आणि कुणाचा काय, हे अशा गोष्टी नाही आहेत. एक तर पोलीस प्रशासन, सी I D हे अतिशय व्यवस्थितपणानं तपास करते आहे.
Zee चोवीस तास.